नमस्कार, तर आज ओम आणि मी आलेलो आहे श्रीगोंद्याच्या सुप्रसिद्ध सायकलचं दुकान संजय सायकल येथे सायकल घेण्यासाठी.
चल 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 लवकर चल.
काका, आम्हाला सायकल घ्यायची आहे.
असं करा ना, तुम्ही वरती जावा, वरती लागेल तशी सायकल भेटेल.
ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार, तर सध्या ट्रेंडिंग मध्ये असणाऱ्या आणि लहान मुलांना प्रचंड प्रमाणात आवडणाऱ्या बॅटरीवरच्या गाड्या, तर आपण आलेलो आहेत आज अं, कुंडलिक सर यांच्या संजय सायकल या दुकानामध्ये. तर सर आपल्याला सांगणार आहेत की या गाड्यांची यांच्या दुकानामध्ये प्राइस किती आहे आणि ऑनलाईन प्राइस किती आहे.
चला तर मग या बुलेटची प्राइस आहे आठ हजार नऊशे नव्याण्णव रुपये.
चला,
ही आपल्या दुकानात भेटेल फक्त तीन हजार पाचशे रुपयात. ह्या स्कूटीची ह्या स्कूटीची प्राइस ऑनलाईन आहे नऊ हजार रुपये.
ऑनलाईन प्राइस
ही आपल्या दुकानात भेटेल तीन हजार पाचशे रुपयात. या गाडीची प्राइस आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये. आपल्याकडे आहे ओनली पाच हजार रुपयात. ह्या गाडीची प्राइस आहे तेरा हजार नऊशे नव्याण्णव रुपये. ही जी आपल्या दुकानात आहे ओनली साडेपाच हजार रुपयात. ह्या गाडीची फोर बाय फोर गाडी आहे, मर्सिडीजची आहे. ह्या गाडीची प्राइस आहे चौदा हजार पाचशे रुपये. ही प्राय गाडी भेटेल ओनली आपल्याकडे पाच हजार आठशे रुपयात. ह्या गाडीची ऑनलाईन प्राइस आहे पंचवीस हजार रुपये. ही गाडी ओनली भेटेल आपल्याकडे पंधरा हजार रुपयात. या गाडीची प्राइस आहे चौदा हजार पाचशे रुपये. ही भेटेल ओनली आपल्याकडे आठ हजार पाचशे रुपयात. या गाडीची प्राइस ऑनलाईन आहे तेरा हजार पाचशे रुपये, जी आपल्याकडे आहे ओनली ते सात हजार पाचशे रुपये. ह्या गाडीची प्राइस आहे ऑनलाईन चौदा हजार रुपये, जी आपल्याकडे आहे फक्त आठ हजार रुपये. ह्या गाडीची पर प्राइस आहे एकोणीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये, जी आपल्या दुकानात ओनली फक्त दहा हजार पाचशे रुपयात.
आणि लहान मुलांना प्रमाणात
ह्या गाडीची प्राइस आहे चौदा हजार पाचशे, जी आपल्याकडे आहे आठ हजार पाचशे. या गाडीची ऑनलाईन प्राइस आहे चौदा हजार पाचशे रुपये, जी आपल्याकडे ओनली सहा हजार पाचशे रुपयात फोर बाय फोर भेटन. ह्या गाडीची प्राइस आहे पंधरा हजार पाचशे रुपये, जी आपल्याकडे ओनली आठ हजार रुपयात भेटन. ही मर्सिडीज कंपनीची आहे. हे बघा मॅडम, त्याच्यापेक्षा पण भारी बरं ब्रँड आहे ही, त्याच्यापेक्षा पण जबरदस्त सायकल आहे फायरफॉक्स कंपनीची.
फायरफॉक्स.
लाईट वेट आहे, ॲल्युमिनियम बॉडी आहे, वेट याचं ओनली तेरा किलो वजन आहे. एम आर पी आहे हिची अठ्ठावीस हजार पाचशे रुपये ऑनलाईन.
हां,
याच्यामध्ये पण आपण स्पेशल डिस्काउंट करून देऊ तुम्हाला ॲडिशन. अदर कुठल्याही शॉपमध्ये तुम्हाला फायरफॉक्सवर डिस्काउंट भेटणार नाही, आपल्याकडे त्याच्यामध्ये पण तुम्हाला स्पेशल डिस्काउंट करून भेटेल.
हे क- म्हणजे ब्रँड हे आहे का?
इंटरनॅशनल ब्रँड आहे फायरफॉक्स.
अरे बाप, सायकल आवडली तुला?
तर पाय ना पाय ऐक ना,
का आमचं बिल
ठीक आहे, लगेच देतो.
पाय असे असे ठेवायचे, असे असे मस्त असं असं स्माईल मध्ये एकदम.
धर पकड. ठीक आहे, thank you.
हा मॅडम, तुमची सायकल ही.
Thank you. चलो.